नमस्कार, मी अनिता. Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. राळेगणसिद्धी येथील अण्णा हजारे संग्रहालय पुन्हा सुरू होणार, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी दिले निर्देश. अहमदनगर जिल्ह्यातील राळेगणसिद्धी हे गाव अण्णा हजारे यांच्या नेतृत्वाखाली पर्यावरण दृष्ट्या शाश्वत आणि समृद्ध आदर्श गावात रूपांतरित होण्यासाठी ओळखले जाते. संग्रहालयात एक मीडिया सेंटर आहे ज्यामध्ये अण्णा हजारे यांचे जीवन, त्यांची कामगिरी आणि तत्वांबद्दल माहिती असलेली गॅलरी आहे. त्यामुळे राळेगणसिद्धी गावातील ग्रामस्थांनी येथे येत असलेल्या पर्यटकांसाठी पद्मभूषण श्री अण्णा हजारे यांची किसन हजारे ते अण्णा हजारे हा जीवनपट दाखविण्यासाठी पर्यटन खात्याच्या माध्यमातून माहिती केंद्र उभारण्याची विनंती केली असता, राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी तात्काळ राज्याचे पर्यटन मंत्री श्री शंभूराज देसाई यांना फोन करून लवकरात लवकर राळेगणसिद्धी येथे दौरा करण्याचे आदेश दिले. तसेच राळेगणसिद्धी ग्रामस्थांना विश्वासात घेऊन पद्मभूषण श्री अण्णा हजारे यांची जीवन कहाणी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी यासाठी पर्यटन खात्याच्या माध्यमातून माहिती केंद्र उभारण्याचे आदेश दिले. तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.